आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा अत्यंत महत्त्वाचा असा आहे. तो राज्यातील खाजगी मान्यताप्राप्त प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भातला आहे. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना ही या जी आरनुसार आता लागू झालेली आहे. चौदा मार्च दोन हजार चोवीसचा हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय आहे. अर्थात सर्व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू होणे ही निश्चितच आनंदाची बाब आहे. या शासन निर्णयामध्ये नेमकं काय म्हटलं ते आज आपण जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सोबतच संबंधित विषयाच्या अनुषंगाने अर्थात सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेच्या अनुषंगाने जर आपल्याला आपलं मत व्यक्त करावायचं असेल तर त्यासाठी कॉमेंट बॉक्स हा उपलब्ध आहे. आता आपण जाणून घेऊया हा शासन निर्णय काय आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीसचा हा महत्त्वाचा निर्णय आहे. या निर्णयामागचे जे महत्त्वाचे चार संदर्भ आहेत, तीस चार एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचा पहिला संदर्भ, तेवीस सात एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचा दुसरा संदर्भ, वित्त विभागाचा शासन निर्णय एक एप्रिल दोन हजार दहा आणि वित्त विभागाचा शासन निर्णय पाच जुलै दोन हजार दहा या संदर्भावर आधारित हा शासन निर्णय आहे. सुरुवातीला आपण प्रस्तावना जाणून घेऊया. राज्यातील खाजगी संस्थांमार्फत चालविण्यात येणाऱ्या प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू नाही. शालेय शिक्षण विभागाने राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना फरकासह बारा वर्षानंतर देय असलेली कालबद्ध पदोन्नती योजना दिनांक तीस चार एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या व दिनांक तेवीस सात एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या शासन निर्णयान्वये दिनांक एक दहा एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून मंत्रिमंडळाच्या मंजुरीनंतर लागू केली. वित्त विभागाच्या दिनांक एक चार दोन हजार दहाच्या शासन निर्णयान्वये सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेमध्ये सुधारणा करून शासकीय कर्मचाऱ्यांना सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्यात आली आहे.
याद्वारे बारा वर्ष व चोवीस वर्षाच्या नियमित सेवेनंतर राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचे लाभ अनुज्ञेय करण्याचे आदेश निर्गमित करण्यात आले आहे. तसेच सदर योजना दिनांक पाच सात दोन हजार दहाच्या शासन निर्णयान्वये बारा वर्ष व चोवीस वर्षाच्या सेवेनंतर राज्य शासकीय कर्मचाऱ्यांमधील एकाकी पदांना लागू करण्यात आली आहे. राज्यातील मान्यताप्राप्त शाळेतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सदरची सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना आपोआप लागू होत नसल्याने शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी लागू असलेली सुधारित आश्वासित प्रगती योजना लागू करण्यासंदर्भात होत असलेल्या मागणीच्या अनुषंगाने विधिमंडळामध्ये अनेक वेळा चर्चा झालेली आहे. तसेच अनेक शिक्षकेतर कर्मचारी संघटना सदर मागणी संदर्भात आग्रही आहेत. शासन मान्यताप्राप्त खाजगी शाळेतील कनिष्ठ लिपिक व शिपाई या पदावर काम करीत असलेल्या सर्वश्री हिरालाल पिपारिये व इतर दहा यांनी माननीय मुंबई उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ येथे रीट याचिका क्रमांक आठ हजार नऊशे पंच्याऐंशी ऑब्लिक दोन हजार तेरा दाखल केली होती. सदर न्यायालयीन प्रकरणी माननीय उच्च न्यायालयाने दिनांक एकोणवीस आठ दोन हजार चौदा रोजी राज्यातील खाजगी संस्थातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुधारित आश्वासित प्रगती योजना लागू करण्याबाबतची कार्यवाही सत्वर करण्याचे आदेश दिले आहेत. राज्यातील खाजगी संस्थांमार्फत चालविण्यात येणाऱ्या मान्यताप्राप्त प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अनुदानित शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. अर्थात ही जी प्रस्तावना आहे या प्रस्तावनेमध्ये सुधारित आश्वासित प्रगती योजना ही का लागू करण्यात येत आहे याचा संपूर्ण इतिहास थोडक्यामध्ये व्यवस्थितपणे सांगितलेला आहे. आता शासनानं नेमका कोणता निर्णय घेतला तो आपण जाणून घेऊ, परंतु या ठिकाणी आपल्याला काही गोष्टी पुन्हा एकदा अधोरेखित कराव्या लागतील. हा जो शासन निर्णय आहे तो राज्यातल्या खाजगी संस्थांमार्फत चालविण्यात येणाऱ्या ज्या मान्यताप्राप्त शाळा आहेत, प्राथमिक शाळा, उच्च प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा व उच्च माध्यमिक शाळा अशा मा शाळातील अनुदानित शाळेतल्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भातला हा शासन निर्णय आहे. शासन निर्णयात काय म्हटलं ते जाणून घेऊया. माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक अकरा तीन दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीत राज्यातील खाजगी संस्थांमार्फत चालविण्यात येणाऱ्या मान्यताप्राप्त प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अनुदानित शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दोन लाभांची सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना दिनांक एक एक दोन हजार चोवीस पासून लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
वरील निर्णयास अनुसरून शालेय शिक्षण विभागांतर्गत राज्यातील खाजगी संस्थांमार्फत चालविण्यात येणाऱ्या मान्यताप्राप्त प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अनुदानित शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दिनांक एक एक दोन हजार चोवीस पासून लागू करण्यास याद्वारे मंजुरी देण्यात येत आहेत. सदर योजना पूर्वलक्षी प्रभावाने लागू राहणार नाही, तसेच थकबाकी देय होणार नाही. सदरचा शासन निर्णय वित्त विभागाचा अनौपचारिक संदर्भ क्रमांक चारशे पंच्याऐंशी ऑब्लिक तेवीस ऑब्लिक सेवा तीन दिनांक एकोणतीस बारा दोन हजार तेवीस अन्वये प्राप्त झालेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध असून त्यांचा संकेतांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने असा महत्त्वाचा शासन निर्णय माननीय उपसचिव महाराष्ट्र शासन यांच्या सहीनुसार या ठिकाणी आपल्याला पाहण्यास मिळतो आहे. हा शासन निर्णय आपल्याला महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर सुद्धा यथावकाश व्यवस्थित वाचता येईल. या शासन निर्णयातल्या महत्त्वाच्या बाबी या ठिकाणी पुन्हा एकदा अधोरे अधोरेखित करतो. हा जो शासन निर्णय आहे तो शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भातला आहे आणि या शासन निर्णयाच्या माध्यमातून या ठिकाणी स्पष्ट होते की एक एक दोन हजार चोवीस पासून म्हणजे एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून हा शासन निर्णय लागू होणार आहे. त्याच्यामुळे पूर्वलक्षी प्रभावाने याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची थकबाकी ही शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना मिळणार नाही. राज्यातल्या खाजगी शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी हा शासन निर्णय आनंदाची बातमी देणार आहे. या सर्वांच्या निमित्ताने आपल्याला काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा आणि या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा अशी पुनश्च विनंती करतो आणि आपली रजा घेतो. मनापासून धन्यवाद.